ओम साईराम मैत्रिणींनो, Jayashree fashion hub मध्ये मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते आणि आज आपण एक बॅकनेक डिझाईन बघणार आहोत. याच्यासाठी शोल्डर घेतलेला आहे 5 इंच, मुंडाखोली घेतली आहे 6 इंच, चेस्ट आहे 34, 34चा चौथा भाग घेतला 8.5, त्याच्या बाहेर 1.5 इंच शिलाई मार्जिन, कंबर घेर आहे आपला 28, त्याच्यामध्ये 32 आहे, 32चा चौथा भाग 8 आणि 1 इंच टक्ससाठी घेऊन 9 वरती मार्किंग केलं आणि त्याच्या बाहेर 1.5 इंच शिलाई मार्जिन त्याच्या आणि जे फिटिंगचं माप आहे त्याच्या अर्ध घेऊन टक्स पॉईंट देऊन घेतला. खालून आपल्याला 3 इंच पट्टीसाठी मार्किंग घ्यायचं आहे आणि वरती असणार आहे तो आपला गळा असणार आहे. तर गळ्यासाठी मी बघा हा खूप छान आणि सुंदर असा गळा घेतलेला आहे. तो कसा ड्रॉ करायचा ते आपण बघूया. यासाठी उंची घेतली आहे जेवढी तुम्हाला गळ्याची उंची हवी आहे त्याच्यामध्ये 1 इंच प्लस करून कॅनव्हास पेपरची उंची घ्यायची आहे तुम्हाला आणि रुंदी घ्यायची आहे 5 इंच. यामध्ये गळ्याची वरून 3 इंच आपण शोल्डर सोडल्यानंतर पुढे जेवढी गळा रुंदी राहते तेवढं मार्किंग आपल्याला गळा रुंदीच्या कॅनव्हास पेपरवरती घ्यायचं आहे. तर इथे आपलं 2.25 आलेलं आहे, तर 2.25 आपण इथे घेणार आहोत आणि खालच्या बाजूने तुम्हाला जेवढी गळा रुंदी हवी आहे तेवढी तुम्ही घेऊ शकता. इथे 3.5 4 पर्यंत सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि खालच्या बाजूने आपण 2.5वर मार्क करायचा आहे आणि 2.5वरती मार्क केल्यानंतर जर तुम्हाला खालून ब्रॉड गळा हवा असेल तर पुढच्या बाजूला बघा पॉईंट आपला गेलेला आहे तिथपर्यंत तुम्ही गळ्याची रुंदी घेऊ शकता. खालून इथे जास्त ब्रॉड नको आहे त्यामुळे मी थोडा आतून घेतलेला आहे. आणि वरच्या बाजूनी 2.5 इंचांवर मार्क करायचा आहे आणि या दोन्ही खालून 2.5 इंच आणि वरून 2.5 इंच जिथं आलं तिथला सेंटर घ्यायचा आहे, तिथून बाहेर आपल्याला 0.75 इंच जायचं आहे आणि या पद्धतीने हा गळ्याचा शेप आपण ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर जे जे पॉईंट आपण देऊन घेतले त्या पॉईंटच्या बाहेरून आपल्याला 1 इंच ते 1.25 इंचाची पट्टी ड्रॉ करून घ्यायची आहे आणि बॅक साईडला पण सेम शेप आपल्याला ड्रॉ करून घ्यायचा आहे आणि एक्स्ट्राचं जे कॅनव्हास पेपर आहे तो कट करून घ्यायचा आणि मेन फॅब्रिक अस्तर यांचा सेंटर पॉईंट आपल्याला काढून घ्यायचा आहे. ब्लाऊज पीसचा मेन पोर्शन आहे तो सरळचा भाग वरती घ्यायचा, त्याच्यावरती अस्तर ठेवायचं आणि त्याच्यावरती आपल्याला हा कॅनव्हास पेपर ठेवायचा आहे. कॅनव्हास पेपरचा सेंटर, मेन फॅब्रिक अस्तरचा सेंटर मॅच करायचा, पिनअप करून घ्यायचं. खालच्या बाजूनी जेवढी आपल्याला पट्टी तयार हवी आहे त्याच्या पॉईंटवरती आपल्याला बरोबर पिनअप करून घ्यायचा आहे आपल्या गळ्याचा लास्टचा पॉईंट आणि वरच्या बाजूला पण व्यवस्थित पिनअप करून घ्यायचं आहे. दोन्ही बाजू सेम सेम राहतील.
सेंटर नॉच व्यवस्थित जॉईन केला की आपला गळा बरोबर सेंटरला होतो आणि या पद्धतीने जर गळा घेतला तर तुम्हाला अगदी 1-2 मिनिटामध्ये तुमचा गळ्याचा प्रॉपर शेप तुम्हाला मिळून जातो. जर गळा अगोदरच कट केला तर मात्र असे गळे बनवणं थोडंसं अवघड होऊन जातं नवीन शिकणाऱ्यांसाठी. जर तुम्ही ही पद्धत वापरला तर तुमचा गळा अगदी फिनिशिंग आणि प्रॉपर तयार होणार आहे. तर यानंतर आपल्याला आतल्या बाजूला 0.25 इंच मार्जिन ठेवायचं आहे आणि गळ्याला नॉचेस देऊन घ्यायचे की ज्यामुळे गळा हा प्रॉपर आतमध्ये पलटला जाईल. यानंतर शिलाईचा पोर्शन अस्तरच्या बाजूला राहील या पद्धतीने घ्यायचा आणि अस्तरच्या कपड्यावर आपली ही प्रेस टीप आली पाहिजे. पूर्ण गळ्याला प्रेस टीप देऊन घ्यायची आणि यानंतर आपल्याला काठाची टीप देऊन घ्यायची आहे पूर्ण गळ्याला. गळ्याची काठाची टीप देऊन झाल्यानंतर मेन फॅब्रिक आणि अस्तर मोठी 5ची टीप देऊन एकमेकांना जोडून घ्यायचं आणि जे एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे. कोण्यावरती याल त्यावेळेला सुई आपली खाली राहणार आहे आणि कापड फिरवून घ्यायचं आणि व्यवस्थित आपल्याला हाताने कापड सरकवत व्यवस्थित सगळीकडे टीप देऊन घ्यायची. आता इथे आपण बॅकचे टक्स देऊन घेऊया आणि यानंतर पाठीची पट्टी आपल्याला जोडून घ्यायची आहे. पाठीच्या पट्टीसाठी या पद्धतीने टीप देऊन घ्यायची, एक बाजूला दुमडून घ्यायचं आहे कापड आणि प्रेस टीप देऊन घेतल्यानंतर पूर्ण पट्टी आपल्याला आतल्या बाजूला पलटवायची आणि पाचची टीप देऊन घ्यायची. आता आपल्याला गोट द्यायचा आहे. यामध्ये मी इथे घेतलेला आहे 1 इंचाचा गोल्डन कलरचं कापड घेतलेलं आहे जे तिरक्यामध्ये कट केलेलं आहे आणि या कपड्याचा सरळचा भाग बघा, मेन फॅब्रिक आहे आपलं ब्लाऊज आहे त्याचा उलटा भाग आहे वरती, सरळचा भाग आहे खाली आणि ही पट्टी आपण एक बाजूने दुमडून घेतलेली आहे, तिचा सरळचा भाग आहे वरती. तर या पद्धतीने हे ठेवून घ्यायचं आणि जेवढा गोट तुम्हाला हवा आहे तेवढंच आपल्याला इथे टीप देऊन घ्यायची आहे. म्हणजे अगदी बारीक गोट हवा असेल तर तुम्ही बारीक टीप देऊन घ्या, बरोबर काठाबरोबर आहे त्या पोर्शनला. आणि ही पट्टी पूर्ण जोडून घेत घेत आपल्याला घ्यायची आहे आणि पूर्ण जोडून झाल्यानंतर नॉच देऊन घ्यायचे आणि या पद्धतीने गोट तयार करून घ्यायचा आहे. तर बघा, कस्टमरने जे ब्लाऊज दिलं होतं ते या पद्धतीने बो लावायचा होता, पण नंतर त्यांना तो बो नको म्हणाले, कारण त्यांना तशी डिझाईन पॅक गळा झाला असता तो, त्यामुळे मग आपण नंतर हा कॅन्सल केला आणि फक्त याला नॉट्स लावल्यावरती आणि ही डिझाईन बनवलेली आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.